स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका फारच महत्त्वाच्या मुद्द्याविषयी. तर आजकाल जे कित्येक व्हॉट्सॲप ग्रुप तयार झालेले आहेत जिथे गुंतवणुकीसंबंधीच्या टिप्स दिल्या जातात किंवा कुठल्या स्टॉक्समध्ये गुंतवणूक करावी याच्या टिप्स येत असतात. तर अशा ग्रुपपासून आपण सावध राहणं का जरुरी आहे आणि शक्यतो जे नवीन गुंतवणूकदार आहेत बाजारात येणारे त्यांनी अशा ग्रुपपासून सावध राहणं का जरुरी आहे. माझं नाव Paresh आहे. मी एक AMFI certified आणि NISM certified mutual fund distributor आणि ॲडवायझर आहे. हा माझा ARN number आहे 334516. पुढे जाण्याच्या आधी हा Disclaimer फार जरुरी आहे की म्युच्युअल फंडांमधील गुंतवणूक ही बाजाराच्या जोखीमेच्या अधीन असते. कुठल्याही म्युच्युअल फंड योजनेचा मागील परतावा कितीही चांगला आला असला तरी पुढे सुद्धा तो तसाच येत राहील याची काही खात्री नसते. तर या काही बातम्या आहेत सध्याच्या मागील काही महिन्यांमधील. तर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचे बरेच स्कॅम आजकाल बाजारात आलेले आहेत आणि त्याच्यात लोकांनी अक्षरशः करोडो रुपये गमावलेले आहेत आणि करोडो रुपये म्हणजे प्रत्येकाने करोडो रुपये गमावलेले आहेत. 1000-1200 लोकांनी मिळून करोडो रुपये गमावले तसं नाहीये. तर या काही सध्याच्या दोन बातम्या आहेत. मुंबईतली एक महिला होती, तिने 8 करोड रुपयांचा तिला गंडा घातला गेला. कशामुळे? तर ते एका व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये किंवा व्हॉट्सॲपवरती तिला जे मेसेज होते ते त्याच्यामुळे. एक डॉक्टर, हे माझ्या मते तमिळनाडूमधले डॉक्टर आहेत, त्यांना 76 लाख रुपयांचा गंडा घातला गेला अशाच व्हॉट्सॲप ग्रुपमधून. आणि या काही साध्या म्हणजे फक्त एक दोनच बातम्या आहेत. जर तुम्ही जवळपास रोजच अशा बातम्या वेगवेगळ्या वर्तमानपत्रांमध्ये येत असतात आणि तुम्ही जर अशा बातम्यांवरती नजर टाकलीत तर तुम्हाला त्याच्यात एक समान धागा आढळून येईल आणि तो म्हणजे की हे असे जे स्कॅम आहेत, हे असे जे फ्रॉड आहेत, हे कुठल्या ना कुठल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरूनच चालू झालेले असतात. की एखाद्याला एका व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ॲड केलं जातं किंवा टेलिग्राम ग्रुपमध्ये ॲड केलं जातं किंवा फेसबुक ग्रुप, इंस्टाग्राम ग्रुप अशा याच्या ग्रुप्समध्ये ॲड केलं जातं आणि त्याच्यानंतर तिथे त्यांना टिप्स यायला चालू होतात. बाकीसुद्धा बरेच गुंतवणूकदार असतात अशा ग्रुप्समध्ये. काही लोकांना फायदा होतो, लगेच ते आपला स्क्रीनशॉट टाकतात आणि तो बघून अजून लोकांना, बाकीच्या गुंतवणूकदारांना असं वाटतं अरे वा, यांच्या टिप्स नक्कीच चांगल्या आहेत, आपण सुद्धा गुंतवणूक करायला हवी आणि ते गुंतवणूक करतात. आणि याच्यात दोन प्रकारचे स्कॅम आहेत, दोन प्रकाराने गंडा घातला जातो. एक तर ज्या कंपन्यांच्या टिप्स आलेल्या असतात त्या कंपन्या एकदमच भंगारात निघालेल्या असतात. त्या कंपन्यांमध्ये काहीही क्वालिटी नसते. कित्येक कंपन्या तर बंद पडलेल्या असतात, फक्त त्यांचे शेअर बाजारात तसेच लिस्ट झालेले असतात. आणि या अशा प्रकारच्या कंपन्यांच्या शेअरना ऑपरेटर स्टॉक म्हणतात. म्हणजे गुंतवणुकीच्या क्षेत्रात ऑपरेटर स्टॉक ही एक संज्ञा आहे किंवा काय म्हणतात त्याला, टर्मिनॉलॉजी आहे.
तर यांचं काय असतं की हे जे ऑपरेटर असतात ते हे अशा अफवा पसरवतात की या कंपनीचा शेअर भाव वाढणार आहे, त्या कंपनीचा शेअरचा भाव वाढणार आहे. त्यांनी स्वतःच त्याच्यात गुंतवणूक केलेली असते आणि अशा अफवा पसरवून ते जास्तीत जास्त लोकांना भुलवतात की त्या कंपनीचा स्टॉक खरेदी करावा आणि जसे जास्तीत जास्त लोक कंपनीचे शेअर खरेदी करत जातात तसा तसा त्या शेअरचा भाव वाढत जातो आणि हे जे ऑपरेटर असतात ते आपले शेअर विकून बाजारातून निघून जातात आणि शेवटी जे नवीन अननुभवी गुंतवणूकदार असतात त्यांच्या हातात हे असल्या फालतू कंपन्यांचे शेअर असतात ज्यांची शेवटी किंमत शून्यापर्यंत खाली येते. हा एक प्रकारचा गंडा घातला जाणं किंवा फ्रॉड झाला. दुसरा फ्रॉड असा असतो की अशा ग्रुपमध्ये कित्येक वेळा लिंक्स पाठवल्या जातात की हे ॲप डाउनलोड करा, या वेबसाईटवरती जा आणि ही ॲप्स शक्यतो फ्रॉडच असतात, कारण की त्या ॲपमध्ये जे तुम्हाला प्रॉफिट दिसतो, जो तुम्हाला नफा दिसत असतो, तुम्ही पैसे गुंतवता बँकेतून, तुम्ही त्या ॲपमध्ये ट्रान्सफर करता आणि सगळं ऑनलाईन होत असल्यामुळे लोकांना काय वाटतं की अरे वा, ऑनलाईन आहे त्यामुळे ट्रान्सपरन्सी आहे, त्याच्यात पारदर्शिता आहे, आपण बँकेकडून रेकॉर्ड मागू शकतो, बँकेतले रेकॉर्ड बघू शकतो. मात्र हे जे ॲप असतात ते तुमचा पैसा कुठल्या तरी वेगळ्याच अकाउंटमध्ये वळवतात. तुम्हाला फक्त त्या ॲपवरती प्रॉफिट दिसत असतो, त्याला व्हर्च्युअल प्रॉफिट म्हणतात. व्हर्च्युअल प्रॉफिट म्हणजे काय, तर आभासी नफा. मात्र ज्या वेळेला तुम्ही आपले पैसे काढायला जाता, ज्या वेळेला तुम्ही तो नफा आपल्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर करायला बघता, त्यावेळेला तो ट्रान्सफर होत नाही. काही ना काही कारण देऊन तुम्हाला सांगितलं जातं की तुमच्या ॲपमध्ये प्रॉब्लेम आहे का, आज बँकेचा प्रॉब्लेम आहे, सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, असं करत करत तुम्हाला गुंतवून ठेवलं जातं, गंडवून टाकलं जातं. तर हे असे जे स्कॅम्स आहेत ते आजकाल स्टॉक मार्केटमध्ये मागील काही वर्षात प्रचंड प्रमाणात वाढलेले आहेत आणि कित्येक शिकल्या सवरल्या माणसांनी सुद्धा आपली जी आयुष्याची मिळकत आहे ती अशा स्कॅममध्ये गमावलेली आहे. त्यामुळे सेबी म्हणजे जे बाजार नियंत्रक संस्था, ही जी सरकारी संस्था आहे, हे मागील काही वर्षात सातत्याने सांगत आलेली आहे की अशा कुठल्या टिप्सवरती किंवा व्हॉट्सअप मेसेजवरती भरोसा ठेवून गुंतवणूक करू नये. आता हे त्यांनी मागील माझ्या मते मे महिन्यामध्ये हे एक नोटीस दिली होती गुंतवणूकदारांसाठी की त्यांनी सोशल मीडिया ॲपवरून सोशल मीडिया ॲपवरून मिळणाऱ्या टिप्सवरती भरोसा ठेवून गुंतवणूक का करू नये. तर त्याच्यात त्यांनी सांगितलं की हे जे स्कॅम्स असतात ते कसे चालवले जातात. तर तुम्हाला अचानक असा एक मेसेज येतो स्टॉक मार्केट टिप्सचा, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, तुम्ही त्या ग्रुपला जॉईन होतात, त्या ग्रुपवरचा जो फोटो असतो, ग्रुपचा जो DP म्हणतात त्याला, त्याच्यावरती एकतर कुठल्या तरी चांगल्या नामांकित कंपनीचा लोगो असतो, म्हणजे म्युच्युअल फंड कंपनीचा लोगो असेल किंवा ब्रोकरेज कंपनीचा लोगो असेल किंवा बाजारातले जे गुंतवणुकीचे तज्ज्ञ असतात, जे मोठमोठ्या न्यूज चॅनलवरती जाऊन मुलाखती देतात, त्यांचा फोटो टाकलेला असतो. आता बघा, कोणाचाही फोटो टाकणं किंवा कोणाचाही लोगो टाकणं ही काही फार मोठी गोष्ट नाही. आता आजकाल कुणीही ते करू शकतं. त्यामुळे हे असे लोगो बघून किंवा अशा लोकांचे फोटो बघून जे भोळे गुंतवणूकदार असतात, नवीन गुंतवणूकदार असतात, त्यांना वाटतं की हे खरोखरच या कंपन्यांचे ऑफिशियल ग्रुप असतील का, आहेत का, आहेत असं वाटतं. आणि त्याच्यानंतर त्या ग्रुपवरती ज्या काही गुंतवणुकीच्या टिप्स येतात त्याच्यामध्ये हे जे नवीन गुंतवणूकदार असतात ते गुंतवणूक करत जातात आणि शेवटी त्यांचं या गुंतवणुकीत अत्यंत मोठं नुकसान होतं. आणि म्हणूनच सेबी सातत्याने सांगत आलेली आहे की कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवून, कुठल्याही व्हॉट्सॲप ग्रुपवरती आलेल्या टिप्सवरती विश्वास ठेवून तुम्ही कुठलीही गुंतवणूक करू नये. तर इंग्लिशमध्ये एक म्हण आहे की birds of a feather flock together. याचा शब्दशः अर्थ असा की एखाद्या ज्या पक्ष्यांची पिसं सारख्या रंगाची असतात ते एका ठिकाणी येतात. तर हा शब्दशः अर्थ झाला. त्याचा खरा अर्थ असा आहे की एकाच स्वभावाची माणसं एका ठिकाणी येतात आणि हे दोन्ही दृष्टीने लागू आहे, म्हणजे वाईट माणसांच्या दृष्टीने सुद्धा लागू आहे आणि चांगल्या माणसांच्या दृष्टीने सुद्धा लागू आहे. तर एखाद्या ग्रुपमध्ये जेव्हा तुम्ही जोडले जाता तर त्या ग्रुपमधील बाकी माणसं कशी आहेत याचा एक आढावा घेणं जरुरी आहे. जे बाकीचे गुंतवणूकदार आहेत ते अनुभवी गुंतवणूकदार आहेत का, त्यांची काय पार्श्वभूमी आहे, त्या प्रकारे आपण अशा प्रकारच्या ग्रुप्समध्ये जोडलं जाणं जरुरी आहे. बघा, जेव्हा तुम्ही गुंतवणुकीचा विचार करता तेव्हा तुम्हाला कित्येक लोकांना भेटावंच लागतं. म्हणजे फक्त कोणी एखाद्या पेपरमधला आर्टिकल वाचून किंवा ॲड बघून गुंतवणूक करू नये. मग ती डायरेक्ट शेअरमधली गुंतवणूक असावी किंवा म्युच्युअल फंडांमधली गुंतवणूक असावी. तर तुम्हाला गुंतवणूक सल्लागारांना भेटणं किंवा आपल्या मित्रमंडळींना, परिवारातील लोकांना विचारणं, अजून कुठल्या 2-3 लोकांना विचारणं हे साहजिक आहे आणि ते करणं जरुरी आहे. मात्र असं करताना तुम्हाला हे लक्षात ठेवायला पाहिजे की तुम्ही ज्या लोकांशी जोडले जात आहे, एखाद्या ग्रुपमध्ये जोडले जात आहे, तर ती लोकं चांगली असणं जरुरी आहे. कारण की हेच कारण आहे birds of a feather flock together. आणि ही काय फक्त म्हण नाही आहे, तर हे सायंटिफिकली म्हणजे शास्त्रीयरित्या सिद्ध झालेलं आहे. तर ही जी म्हण आहे त्याला सायंटिफिक म्हणजे या ज्या स्वभावाला किंवा या हे जे ऑब्झर्वेशन आहे त्याला इंग्लिशमध्ये होमोफिली किंवा सायन्समध्ये होमोफिली असं नाव आहे. तर होमोफिलीचा अर्थ काय की हा एक सायंटिफिकली सपोर्टेड फिनॉमिनन, म्हणजे शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झालेलं वागण्याची पद्धत आहे की जी शक्यतो माणसं आपल्यासारख्या स्वभावाशी मिळता जुळत्या असलेल्या माणसांशीच मैत्री करतात किंवा त्यांच्याबरोबरच ते राहतात. आता जर तुम्ही आपल्या मित्रपरिवाराकडे समजा लक्ष टाकलं किंवा आपले जे काही नातेवाईक आहेत जवळचे त्यांच्याकडे लक्ष टाकलं तर तुम्हाला असं कळेल की तुमच्या जे जवळचे लोक आहेत ते बरेचसे त्यांच्या आयुष्याकडे बघणारा दृष्टिकोन, त्यांचा स्वभाव हा तुमच्याशी मिळता जुळता आहे. ठीक आहे. आणि हे सगळ्याच बाबतीत लागू आहे, हे फक्त गुंतवणुकीच्या बाबतीत लागू नाही, तर आयुष्यातल्या प्रत्येक विषयावरती किंवा प्रत्येक पैलूवरती हे लागू आहे. हे म्हणजे आता एखाद्याचं काय कोणावरती प्रेम असेल किंवा लग्न झालेलं असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा हे लागू आहे. हे जे अपोजिट्स अट्रॅक्ट म्हणजे स्वभावाने एकदम एकमेकांच्या विरुद्ध असलेली दोन व्यक्ती एकमेकांकडे आकर्षित होतात, हे पूर्णपणे चूक आहे. हे म्हणजे एखाद्या कादंबरीचं कथानक म्हणून ठीक आहे किंवा एखाद्या पिक्चरचं, TV शोचं कथानक म्हणून ठीक आहे. मात्र जे खरं आयुष्य आहे त्याच्यामध्ये होमोफिली म्हणजे लोक आपापल्या स्वभावाशी मिळता जुळता असणाऱ्या माणसांशीच जोडली जातात आणि त्यांच्याबरोबरच त्यांचा व्यवहार, मग तो पर्सनल व्यवहार असो किंवा प्रोफेशनल व्यवहार असो, म्हणजे खाजगी व्यवहार असो किंवा व्यावसायिक व्यवहार असो, अशाच लोकांशी त्यांचा व्यवहार चांगला होतो, हे शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झालेलं आहे. तर जेव्हा तुम्ही अशा ग्रुपमध्ये जोडले जातात आणि एखाद्या फ्रॉड ग्रुपमध्ये तुम्ही जोडला गेलात आणि त्याच्यामध्ये समजा तुमचं नुकसान झालं, तर तुम्हाला स्वतःचं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की आपण का अशा ग्रुपमध्ये जोडलो गेलो आणि त्या ग्रुपमध्ये आपण का इतके दिवस राहिलो, का त्यांच्या सूचना आपण फॉलो केल्या. कारण की याचं कारण असं असू शकेल, कारण की तुमचा स्वभाव पण त्या बाकीच्या जे गुंतवणूकदार असतात त्यांच्याशी मिळता जुळता असेल. म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की स्टॉक मार्केट म्हणजे सट्टा आहे, जुगार आहे, की स्टॉक मार्केटमध्ये रातोरात कोणी श्रीमंत बनू शकतो किंवा एका आठवड्यात 2 आठवड्यात पैसे डबल होणाऱ्या कंपन्या चांगल्या कंपन्या आहेत. तर जर हा चॅनल तुम्ही यूट्यूब चॅनल तुम्ही पहिल्यापासून पाहत असाल तर जवळपास प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगत आलेलो आहे की शेअर बाजारातील गुंतवणूक ही दीर्घकालीन असावी, तुम्हाला चांगल्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करायची आहे आणि <clears throat> कुठल्याही चांगल्या कंपनीचे जे शेअरचे भाव असतात ते असे एका आठवड्यात 2 आठवड्यात दुप्पट होत नाहीत. तुमचा गुंतवणुकीचा कालावधी दीर्घकालीन असला आणि तुम्ही चांगल्या कंपन्यांच्या शेअरमध्ये गुंतवणूक केली तरच तुम्हाला चांगला परतावा मिळण्याची शक्यता अधिक असते. हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे आणि हे मीच नाही तर बाकी जे चांगले गुंतवणूक सल्लागार आहेत ते सुद्धा हेच सांगतात. तर याच्या मागे कारण हेच आहे की तुम्ही अशा कुठल्याही ग्रुपमध्ये, व्हॉट्सॲप ग्रुप म्हणा, फेसबुक ग्रुप म्हणा, टेलिग्राम ग्रुप म्हणा, अजिबात जॉईन होऊ नये. तर हे एक म्हणणं आहे, हे एक फ्रेंच फिलॉसॉफर होते मॉन्टेन म्हणून, की how much easier it is not to get into it than to get out of it. म्हणजे एखाद्या वाईट गोष्टीच्या मार्गी न जाणं किती सोपं आहे, मात्र एकदा तुम्ही त्या गोष्टीच्या नादी लागलात की त्या गोष्टीमधून बाहेर पडणं हे त्याहूनही जास्त कठीण आहे. याचा अर्थ असा की अशा कुठल्या ग्रुपमध्ये किंवा अशा कुठल्या एखाद्या माणसांच्या समुदायामध्ये तुम्ही जोडलंच जाऊ नका, जी माणसांचा स्वभावच चांगला नाही आहे. याचा अर्थ असा होतो. त्यामुळे हे बघा, जेव्हा तुम्ही गुंतवणुकीच्या क्षेत्रात प्रवेश करता त्यावेळेला तुम्हाला जसं मी सांगितलं, तुम्हाला जास्तीत जास्त माणसांशी बोलावं लागतं. आता ती माणसं तुमच्या ओळखीची असतील नसतील, तर मात्र अशा वेळेला तुम्हाला फार सजग राहणं जरुरी आहे, फार चौकस राहणं जरुरी आहे की तुम्ही ज्या लोकांशी बोलताय गुंतवणुकीविषयी ते खरोखरच त्या क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत का, त्यांच्याकडे सेबी किंवा ॲम्फी रजिस्ट्रेशन आहे का? कारण की हे जे गुंतवणुकीचं क्षेत्र आहे याच्यावरती सेबीचे फार कडक नियम आहेत. कोणीही उठून तुम्हाला गुंतवणुकीचा सल्ला देऊ शकत नाही. म्युच्युअल फंडांच्या गुंतवणुकीचे सल्लागार, आता माझ्यासारखे सल्लागार, आम्हाला एक परीक्षा पास करावी लागते, त्याच्यानंतर आम्हाला ॲम्फीमध्ये रजिस्टर व्हावं लागतं आणि त्याच्यानंतरच आम्ही तुम्हाला म्युच्युअल फंडाच्या स्कीम्स सुचवू शकतो. आणि जे डायरेक्ट इक्विटी आहे त्याच्यासाठी एक वेगळी परीक्षा असते, त्यांच्यासाठी एक वेगळं रजिस्ट्रेशन असतं. तर जेव्हा तुम्ही एक नवीन गुंतवणूकदार असतात आणि जेव्हा तुम्ही बाजारात गुंतवणूकदार सल्लागार म्हणा किंवा ब्रोकर्स म्हणा किंवा हे वेगवेगळे ॲप्स आहेत यांच्याविषयी जर तुम्ही किंवा यांच्याद्वारे जर तुम्ही गुंतवणूक करू इच्छित असलात तर पहिल्यांदा त्यांचे क्रेडेन्शियल्स म्हणजे त्यांचे सर्टिफिकेट, त्यांचं रजिस्ट्रेशन, सेबी रजिस्ट्रेशन हे सगळं चेक करणं फार जरुरी आहे. ते केल्याशिवाय कोणाचंही बोलणं ऐकू नये किंवा ते केल्याशिवाय कुठल्याही ॲप किंवा वेबसाईटवरती भरोसा ठेवू नये. त्याच्यात तुमचं नुकसान होण्याची शक्यता फार जास्त असते. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे ठीक आहे, तुम्हाला एकदा तुम्ही गुंतवणुकीच्या क्षेत्रात उतरलात की तुम्हाला बाकीच्या तुमच्यासारख्या दुसऱ्या गुंतवणूकदाराशी चर्चा करत राहावं लागेल की एखादा तुम्हाला नवीन स्कीम आली तर ठीक आहे, तुम्ही तुमच्या गुंतवणूक सल्लागाराला पण विचारू शकता, मात्र बाकीच्या लोकांना, जे बाकीचे लोक गुंतवणूक करतायत त्यांचं पण मत घेऊ शकता. एखाद्या दुसऱ्या माणसाने त्याच्यात समजा गुंतवलेलं असेल त्याला परतावा कसा आलाय. मात्र हे करताना सुद्धा तुम्हाला हेच लक्षात ठेवावं लागेल की birds of a feather flock together. तुम्हाला अशाच माणसांशी गुंतवणुकीविषयी चर्चा करायची ज्या माणसांचा स्वभाव तुमच्याशी मिळता जुळता आहे, म्हणजे ज्यांना खरोखरच चांगली गुंतवणूक करायची आहे आणि ज्यांचा गुंतवणुकीचा पल्ला दीर्घकालीन आहे अशाच लोकांशी तुम्हाला चर्चा करायची आहे. चुकीच्या लोकांशी जर तुम्ही चर्चा केली, चुकीच्या लोकांचं बोलणं ऐकलं तर शेअर बाजारामध्ये नुकसान होण्याची शक्यता कित्येक पटींनी अधिक वाढते. जर तुम्ही म्युच्युअल फंडांमध्ये गुंतवणूक करू इच्छितात तर तुम्ही मला या नंबरवरती, व्हॉट्सॲप नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, 9757309269. मी एक रजिस्टर्ड म्युच्युअल फंड सल्लागार आहे आणि मी नक्कीच तुम्हाला तुमच्या गुंतवणूक कालावधी, गुंतवणुकीचा उद्देश आणि तुमची जोखीम घेण्याची क्षमता यानुसार चांगल्या स्कीम सुचवू शकतो. धन्यवाद.